समोरचा जरी दुश्मन आहे पण त्याची कर्तबदारी जर खरी असली तर खरं सांगायला पाहिजे. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? रविकिरण महाराज ना कीर्तन लोक असतात आमना बापू बाबा बी आशिले आशिले आलं पाहिजे, बाकी ना सांगते हा दाताळ्या काढतात आणि कीर्तन समजिले अहो नीचे रे भू. बरोबर आहे ना? कोणा गरीब ना पोऱ्यान लगीन जमी घ्या ना हाड मार रात्री पटाचं नाचिले हो, कारण देव दखीर आहे ना. गरीब ना पोऱ्यान जमी घेन त्यांना आळात मग पटाचं नाचिले हो, पण काही काही नाचतात नाही, वट्टावर बसतो या ना ते आपलं चार बिघा जास्त शे, आपला पोऱ्याना टाया बटना याने कस काय उपाड दिली भाऊ. मग असा जर गंधा विचार होते ना अजून तीन वरीतून पोऱ्यानं वाव नाही रे पडी राहिले. हा नीती चांगली नाही ना, बरोबर आहे की नाही? हो, मी लहानपणी हा आमचे दादाश्री आहेत ना, निलेश दादासाहेब, हो, यांच्याच समाजाचे लोक आणि त्यांच्या दुकानावर एक बॅनर होतं, मतलब काय म्हणतात त्याला, पाटी होती. त्या पाटीवर लिहिलेलं होतं, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है और नियत तेरी अच्छी तो घर में मथुरा काशी है. तुमची नीतीवर खेळ आहे. दुसऱ्यांना आनंद मग आपला आनंद मानिले हो, भगवान काहीच कमी करत नाही, पण दुसऱ्यांना सुख मा लोके जास्त दुखी शेत, स्वतःना दुःख माने. बरोबर आहे की नाही? मी एक ठिकाणी असं जायला तो गली तरी उंच ओटाना घर होतं, एक म्हातारा बसेल होता. म्हणतं काय हो बाबा इथला चेहरा उतारीश नाही का बरं बसेल शेत, काही नाराज आहेत का? शिलगाव म्हणे महाराज यंदा पाणी नाही बोलता धोका दिना. म्हणतं मग काय जाय? अहो येरले तेंबर पाणी नाही हो बाबा. म्हणतं बाबा तुम्ही जेरले नाही हो, अख्खा कापड ना पाणी ना टाया नाही नाही हो म्हणे महाराज, म्हणे येरले पाणी नाही त्यांना दुःख नाही म्हणे माले. म्हणतं मग बाजूवाला नाही आटाय राहिनी नाही चाली म्हणे. मी समजिले ना म्हातारा नालायक आहे रे भाऊ म्हणतो. काही काही लोक दुसरा सुखच देखू आवडत नाही, बरोबर आहे की नाही? पण तुम्हाला सांगतो आता ऐका, पांडव पुत्र होता अभिमन्यू. पांडव रडत होते विशेष नाही, कौरवांना पांडवांचा वंश संपवायचा होता तरी सुद्धा कौरव रडत होते. म्हणजे काय जिणं असेल अभिमन्यूचं. आणि जगणं सुद्धा असंच असलं पाहिजे दादा, दुश्मनाच्या डोळ्यात अश्रू आले पाहिजे याला म्हणावं जीवन जगणं, नाही का? हो, अभिमन्यू मरण पावलाय. धर्मराजानं कन्हैयाकडे बघितलं, कन्हैयाला सांगितलं, कृष्णा कन्हैया अरे भाई हमारा थोड़ा सा काम कर दे. क्या? बस सुभद्रा के पास जाओ और सुभद्रा को बता दे कि भाई तेरा लाडला हमें छोड़ के चला गया, ये संदेश हमारा सुभद्रा तक पहुंचा दे कन्हैया. कृष्ण भगवंत विचार करतायत यांच्यातलं कोणी जाणार नाही, कारण पांडव पुत्र मेलाय, हा निरोप मलाच सांगावा लागणार आहे. आता मलाच जायचंय सांगायला, पण मैतीचा निरोप सांगणारा सुद्धा हुशार पाहिजे. बापू बाबा, भैया बाबा, समाधान बाबा, बाबाजी, मौतना निरोप सांगणारा हुशारच पाहिजे. पहिले मौतना निरोप सांगायला माणसे जायत, आता मोबाईल वगैरे मनीषी फरक पडी गया बा, मोबाईलमुळे मोकला फरक पडी गया. आता मौतना निरोप सांगायला माणसे जातच नाही, नाही ते पहिले मोबाईल नव्हतात ना, मौतना निरोप सांगायला माणसे जायत, पण सांगणारा सुद्धा हुशार पाहिजे बरं. मौतना निरोप हुशार माणूसले दाडे मन आजी मरणी मन चुलत काकाल म्हणे भाऊ अण्णा सकुबाई लई म्हणे, पण देख पोरणा माय मा गैरा जीवशे जास्त बेवाळ बेवाळ करजो नको, जरा व्यवस्थित समजाडीन सांगतो बरं रे. मी बरोबर सांगते तू म्हणे, मला कशी काढा म्हणे, बाकी ना दीडशे ना राहतात ऐकत काय नाही त्या. हो एक बहीणले पुरणनी पोळी येणे सासू मर जायला होती, चुलत सासूल बोलायले ना बाजून गेली माई म्हणे आत्या मला पुरणपोळी शिकणे, मला शिकाडा ना पुरणपोळी कशी बनव काय नाही बहीण म्हणे, उडीने दायशी जाटा हो नाही मी चेक करा ना जागेच्यात का झोपी घ्यात बा.
पाय लांबा करा लागी राहणार.
आर बरं दायशी झाली हो म्हणे, तू जर गुळ न पुरण करणं गुळ टाक म्हणे, साखर न करून साखर टाक म्हणे. पुरण बनायले कणिकले इथला कणिकले इथलं मीठ लागस, कितल्या मोठा मीठ ले हो सर्व समजाड देणं, पीठ कसं मळानं बट शिकाड देणं. आणि देख बहीण म्हणे असा लोया करले बस बस आत्या बाकी ना पुढे ना बट माहित छे म्हणे मला. सासू निंग ततांग गली मारा आई बहिणी पायटा माउटेशने पुरण बी तयार करली ना, पीठ बी मडिली ना, पण पुरण वर तही बरो का मत नाही बरो आई जाय केलं ना तर तीन वाजा लागून पुऱ्या टाक्यात दुपारना दीडशे नाची फजी दिवस याला सांगित म्हणा काका बाबा म्हणे अण्णा नेमन सांगतो मला शिकाडा मी बरोबर कर दिसू म्हणे. हाव भाऊ घ्या म्हणा आत्या लेवाले, म्हणा आत्यान जोडे घ्या म्हणे, काय भाऊ अण्णा कथा ना काय बहीण म्हणे खेत बैले लेवाले येलचे म्हणे मी म्हणे अण्णा हो, खेत बैले लेवाले म्हणे हा बहीण म्हणे मग जेवण करले बा म्हणे. आता ये चुलत भाऊ येले म्हणजे बहीणले कमी आनंद राहील का? पहिले इतका आनंद होता ना, माहेर न कुत्र देखील सुद्धा बाईला आनंद होय पहिल्या बाईसले बरं. आता या मोबाईलमुळे माणुसकी जी राहिली चोराई गी डायरेक्ट. आता ते जवाईले जर सासरा फोन करस ना, जवाईले सासरा सांगस का हो बापू कुठे शेत काय नाही मामा घरच शे मन अंडेर पान द्या हो, ती अंडेरच सांगत सांग मन बापले झोपी झाली म्यार पाप्या म्हणजे बाप ना संगे सुद्धा बोलान तयारी पोरीस नाही, इतला कंटाळा आई गया मोबाईलमुळे. पहिल्या बाईसले जिवाळा होता म्हणा चुलत भाऊ येले बा स्वयंपाक लायती ना, आणि पहिला स्वयंपाक बी तसाच ना बापू बाबा काय चाल चालू खिचडीन तळण बरोबर आहे की नाही, खिचडीन तळण बनाव म्हणजे वय घ्या पाहुणशार, नाही तर मग पिठल्यान पोया पहिला पाहुणचार. लोके गरीब होतात पण आदर एवढा होता ना, माणुसकी इतकी होती, जिवाळा इतका होता ना, नाही साधं काम. पहिले इतला जिवाळा होता ना, एखादाना जर हात पाय असा मुरगडाय जाय ना तरी कपडा लय लय दखाली येत. मी देखील लहानपणी बापू बाबा शकर बाबा जर नुसता पाय मुरगडाय घ्या किंवा एकाच सलाईननी बाटली लागली ना तरी सुद्धा नातेवाईक दखाले सलाईननी बाटली लागली व दखाल जाणं पडी. आते आते दोन्ही हात फ्रॅक्चर होई घेत नाही, अन्न बाजू आला आणि त्या दवाखाना टाकत होता तरी शिलगाई घ्या. तो भारी डॉक्टर आहे, आयडिया दिली का पण दखाल सुद्धा येतच नाही. राहिलं का पहिलं काय? हा आता म्हणा आत्याने यायला देखन स्वयंपाक लायदी ना, स्वयंपाक लायदी ना, खिचडी बिचडी बनायली ना, ती खिचडी तवय पाहुणचार होता खिचडी ना, तवय पाहुणचार राय खिचडी ना, आता नितात पिटी घ्या.
मला राजकारण काही संबंध नाही बाबा, पण खरंच नरेंद्र मोदी साहेबच ना पाय धुवून पान पिले हो असा जीव करत. कारण पहिले खिचडी जर पाहुणा आहेत ना, खिचडी रांधेत, खिचडी जर रांधी पाहुणा जर जेवणले बसत ना, घरमाना कोणीतरी एकच सदस्य बसाडेत. या आजी माय असले विचारा, घरमाना कोणीतरी एकच सदस्य बसाडेत. का बर खुटी नको जाऊ पाहुणाच नाही समोर, कारण तांदूळ बी भेटत नाही तवय. तांदूळ ना पाहुणचार खिचडी ना इथला नेतात होता ना खिचडी खावा ना हिशोब ना बाहेर. आते नरेंद्र मोदीने इथल्या हाऊस पेट देणे खिचडीने संध्याकाळ जर कुकरनी शिट्टी वाजनी का, ओ म्हणा बापरे आज बी खिचडी शे रे काका, पडा रे हो झोपा रे आई बहिणी, आज बी खिचडी शिलगावे रे आप्पा. आणि आता सध्या पाहुणचार नाही राहणार सुद्धा कडाया करायला लागल्या त्या बहिणी. नवरा जर संध्याकाळी साडेसहा सात वाजायला खुर्चीवर किंवा असा कॉटवर बसेल राहणार ना, मन माय लगेच सांगत नाही मन का नाही हात पाय बी गैल गैल वाडा, डोकं बी अशी होत चढेल नाही का तोरा, खिचडी टाक देऊ का? या खिचडीने इथला सत्यानाश करेल, चांगला लपवलेलं लद लद होई ग्यात बहिणी. पहिलं इथलं भारी खाणं होतं, पहिलं खाणं इथलं भारी होतं ना. हो जुना म्हातारा म्हणतं आव टाकला जात नाही, एकच गुंदामा बैलले बसाट दियस. एक बावीस तेवीस वरीस ना पोऱ्या हातले पाटा बांधेन फिरांता गलीमा म्हणतं काय रे बावड्या काय वेगी? हा म्हणे महाराज बकरीन गोमाल देना हेच तिने आणा बाणड सुरत ना, बकरीन गोमाल देना हात मोडली ना तू काय खास भेट हो ओ पापी. हा गंदा मारणी गंदानी बावीस वरीस ना डरन तो द्या बकरीन गोमाल पाय मोड द्या बाणड सुरत ना. पहिला म्हातारा एकच गुंदामा बैले बसा देत म्हणत खाणं नाही ना चांगलं. हो मन आता देख बा खिचडी टाकली नाही या भाऊनी मस्त खिचडी तयन काय ना म्हणे सखूबाई खाट काढ दे म्हणे. दारमा झाड होतं निमन निमकाल मस्त खाट टाकली नाही गादी टाकली नाही झोपली नाही यांनी. पावणे पाच वाजा उठना म्हणे सखूबाई चहा दे म्हणे, चहा बी पिली नाही म्हणे सखूबाई त्या रूममा म्हणे ना शर्ट टांगेल ते काढ दे म्हणे. म्हणा आत्यान शर्ट दिनं या ना अंगमा शर्ट घाला म्हणे सखूबाई तयारी कर म्हणे. भाऊ बैले लेवाल मी काय लेवाल नाही म्हणे सखूबाई काकू जात राहिली हो आप पाय कवय सांगचे खाई झोपिली ना बाणच सुरूत नाही म्हणजे निरोप कवय सांगू आहे की असा गणच उलगेल वावरे राहतो तरी सरा सापडत नाही. निरोप सांगणं सुद्धा हुशार माणूस ना काम राहत. हो माहितीचा निरोप सांगायचा हुशार माणूस असला पाहिजे. पांडवांना धर्मराजानं कन्हैयाकडे बघितलं, कन्हैयाला सांगितलं कन्हैया अरे हमें इतनी ताकत नहीं कि हम जाके सुभद्रा को बता दे भाई कि तेरा लाला हमें छोड़ के चला गया, कन्हैया हमारा थोड़ा सा काम कर दे भैया, कन, कन्हैया हमारा थोड़ा सा काम कर दे, सुभद्रा के पास जाके बता दे कि तेरा लाला हमें छोड़ के चला गया. कृष्ण भगवंत म्हणतात आता मला जावं लागतंय, जावंच लागेल.
हा, कारण तो मोबाईल नाही होतात ना, मोबाईल नाही होतात. आता मोबाईलला चांगलं काम होई बापू बाबा. काही काही ठिकाणी काही काही ठिकाणी मोबाईल चांगलं बी कर टाका, काही काही ठिकाणी इथला येडा कर टाकेले हिशोबना बाहेर. एक ठिकाणी गहू मी प्या बॅग ती घरना मालक मन सांगे चावी राहता त्यान बाईनं दुःख म्हणे महाराज बाई बोलती कडक शेव थोडी मॅटपणा करस ब काय कवय बी कोणा बी समोर डोकं लाई देस म्हणे, तिला पटत तसं बोलस म्हणे, बट चांगलंच आहे पण बाईले ना का फिर का येस का काय माल बी समजत नाही, येडींगत करत काय बी बोली पडस म्हणे. म्हणतं बरं आहे भाऊ. नेमकं जेवणले बसून होतो आम्ही, जेवता जेवता तो भाऊ डायरेक्ट उठीन पैना दाबावर मन ध्यान माही की आव सांगे भाऊ बाईले फिर का येस येडी भाऊ आव राय जाय मालेच कुटी टाकी म्हणता आई गोईन मी बी त्यान मागे वर तो दाबावर मी बी त्यान मागे दाबावर तो माल दखीन मी त्याला देखू. तो म्हणे महाराज तुम्ही का बा? म्हणतो भाऊ तू का बा? म्हणे खाले रेल नाही त्या वर येलो तो आप्पा अरे खाले छेल काय जातार माली. आ तू पहिले सांग बाई येडीची आहे मारी बटी म्हणतो तू म्हणे पहिनू मी फिरकावू ना बाई बोईले. या मोबाईलने इथलं येडं करेल ना हिशोबना बाहेर लोक येडा का टाकू शकत मोबाईल. महाराज नुसतं मोबाईल इतला बेकार शेत ना हो, इथला येडा होई जायचं लोके मोबाईल मा. एक भाऊ व्हॉट्सअप चलाई राहता ड्युटीवर ते ना, व्हॉट्सअप चालवता चालवता दुसरा दारमा गाडी लाई दिनी घरमा घुशी घ्या व्हॉट्सअप चलाई राहता. याला माहीतच नाही मी दुसरा घरमा घुस जायला असं व्हॉट्सअप मा इथला येडा होता. ती बहीण बी सिरियल धका मा येडी होती, तिला असं वाटलं म्हणून मला कोणा धक्का. हा भाऊ व्हॉट्सअप मा आई बहीण टीव्ही मा ती बहीण चहा बनाईन ठी दिनी टिपॉयवर यानी चहा ना कप उचली ना याना घर समजी पेवाल घ्या वर दक ओ बापरे पियू पी दुसरा घर नाही रे आप्पा हाय ते दुसरा ना घर नाव घर मालक जर उन्हात आपले चांगला गोमाल टाकीन यांनी कप ठेवा काय काय घरना बाहेर निघायला लागणार जीव जीवलीशने पहिरा घर माई तिथला मग घर ना खरा मालक ना गाव दोन्ही दारमा. आव भाऊ बी फेसबुक मा येडा होता त्यांकडे दकीन सांगे मी का तुमना घर माई हो म्हणे. ओ भाऊ म्हणजे त्याला बी सुधरी नाही राहत. या मोबाईलने इतला सत्यानाश कर टाकेल जे हिशोब ना बाहेर. हो काय काय ठिकाणी चांगलं काम करेल, काय काय ठिकाणी बडं उलट करीन ती द्यायचे. हो हा आता भगवंत निघालेत. सुभद्रेला सांगायचंय, सुभद्रे सुभद्रेला सांगितलं, सुभद्रे तुझा एकुलता एक पोरगा मरण पावला. सुभद्रा खूप रडेल, खूप अवकडा करेल, माझी केस धरेल, स्वतःची केस धरेल, माझी गचंडी धरेल, मला मारायला उठते, काय करेल आणि काय नाही. भरपूर प्रश्न देवाच्या मनात होते, विचार करत होते. सुभद्रा खूप रडेल, खूप अवकडा करेल, माझी गचंडी धरेल, स्वतःची केस तोडेल. जाऊन सांगायला सुरुवात केली. गेला दादा कुठे रे गेला, अजून कुठे युद्ध चालू, कुठे युद्धाला पाठवलं का? माझा मुलगा आहे तसा योद्धा, कुठेतरी युद्धाला पाठवला असेल. म्हणले नाही ग बाई, तुझा अभिमन्यू गेला. दादा कुठे रे गेला?
तुझा अभिमन्यू आपल्या समद्यांना सोडून कायमचा गेला. देवा एवढे विचार केलेले पण त्याच्यातलं एकही कृती सुभद्रा करत नाही. या सुभद्रा जागीच धरणीवर बसली. सुभद्रा रडतही नाही आणि सुभद्रा बोलतही नाही. पर दादा ऐका ना, जुन्या लोकांना माहिती आहे, बाईच्या कानावर जर दुःखद बातमी पडली, बाईच्या डोळ्यातून अश्रू निघायला पाहिजे. बाई जर का रडली नाही तर वेडी होण्याची दाट शक्यता असते. बाईला दुःखद बातमी कळल्याच्या नंतर ती रडली पाहिजे, डोळ्यातून अश्रू निघायला पाहिजे. पर बाई रडत नाही आणि बोलतही नाही. कृष्ण भगवंताला वाटलं सुभद्रा वेडी झाली की काय. जवळ आले, सुभद्रेला सांगितलं की सुभद्रेला रडना, तुझा एकुलता एक पोरगा मरण पावलं, तुला रडायला येत नाही. सुभद्रे तू काय दगड्यासारख्या हृदयाची झाली, अगं रडना. सुभद्रा काहीच बोलत नाही. सुभद्रे अगं तुझा एकुलता एक पोरगा मरण पावला, तुला रडायला येत नाही. सुभद्रे अगं रडना, अगं तू माय आहेस की दुश्मन, काय दगड्यासारख्या हृदयाची झाली सुभद्रे, अगं रडना. सुभद्रानं देवाकडे बघितलं आणि कन्हैयाला सांगितलं, कन्हैया तू मला रडायला सांगतोय, मला रडायला सांगतोय, का रडायला सांगतोय? अरे तुझी तर बडाई अशी ऐकली, तुझे संत तुझी बडाई मारत असताना सांगतात, चाले हे शरीर कोणाचे असत्य कोण बोलविते हरिविना. अरे तुझ्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही अशी तुझी स्तुती ऐकली रे संतांच्या मुखातून. संतांचं जाऊ दे, गीतेमध्ये तू पण तर स्वतः सांगतो ना, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले. अरे तुझ्या सत्तेशिवाय प्राण हलत नाही, तुझ्या सत्तेशिवाय भूतलावर कोणतीच गोष्ट घडत नाही. माझा मुलगा मरावा का नाही या कोणाला वाटत होतं? देवानं मानच खाली टाकली. म्हणले बोल ना देवा, कृष्णा बोल ना रे, माझा मुलगा मरावा कोणाला वाटत होतं? देवानं मान खाली टाकली, हळूच मान हलवली. म्हणले बाई मलाच वाटत होतं तुझा मुलगा मरावा. मग तू आमचा भगवंत आहे, तू कधी भक्ताचा वाईट विचार करत नाही, हा माझा तुझ्यावरचा दृढ भाव आहे. म्हणले हो, तू आमचा भगवंत आहे, तू कधी आमचा वाईट विचार करणार नाही, हा माझा तुझ्यावरचा दृढ भाव आहे. आणि देवा माझा मुलगा मेलाय म्हणून तू रडायला सांगतोय, रडू कशासाठी? तू आमचा भगवंत, तुझ्या मनासारखं होता आमचा आनंद आणि तुझ्या मनासारखं झालंय हा आनंद व्यक्त करू का मुलगा मेला म्हणून दुःख व्यक्त करू? कृष्णा सांगणारे काय करू, करावे ते मनी समाधान. मुलगा मेला पर समाधानी आहे. काय मुलगा मेला हे दुःख व्यक्त करण्यापेक्षा तू आमचा भगवंत आहे, तुझ्या मनासारखं झाला आनंद आहे आणि तुझ्या आनंदात आमचा आनंद आहे, करावे ते मनी समाधान. साधकांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही म्हणताय ती गोष्ट पटली आम्हाला, तुकोबाराय आहे. पण ना जीवनामध्ये जर एखाद्या संकटाला तोंड द्यायचं तर तोंड देत असताना आम्हाला काहीतरी पर्याय व्यवस्था सांगा. तर माझ्या तुकोबाराय पर्याय व्यवस्था काय सांगतात ऐका अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
म्हणून मनी मानू नये खेदू, म्हणून मनी मानू नये खेदू, हो म्हणून मनी म्हणून मनी मानू नये खेदू,
हो म्हणून मनी मानू नये खेदू, हो
त्या भाषेमध्ये एक चरणाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता वाजलेत पावणे अकरा, म्हणजे अकरा वाजायला वीस मिनिटं बाकी आहेत. तुमच्या महाकडे राहिलेत वीस मिनिटं. वीस मिनिटात सेवेला पूर्णविराम असेल. आता सगळ्यांनी काय करायचंय अंतकरणापासून, हो, म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंदू, गोविंदाचं भजन गायचंय. वीस मिनिटं तुमच्या महाकडे शिल्लक आहे. वीस मिनिटं बोलू का जय विठ्ठल करू? हा, बोलू का?
आई गोपाल कुमाई, आई गोपाल कुमाई, आई गोपाल कुमार, जय गोपाल कुमार, आई गोपाल कुमार, गोपाल कुमाई, आई गोपाल कुमार, आई गोपाल कुमार, गोपाल कुमाई, आई गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, जय जय गोपाल कुमाई. ओ गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, जय जय गोपाल कुमाई.
राहतच नाही कीर्तनाला, नाही का? म्हणून काय करायचं, सगळ्यांनी हाताने टाळी मुखाने नामचिंतन करायला पाहिजे. किती वेळ किती वेळ प्रेम करायचं, मी मागे पण कीर्तनात तुम्हाला सांगून गेलो. हो, जितकं राधा देवावर प्रेम करत होती ना तितकं प्रेम आपल्याला दाखवायचं असतंय. जर तुम्हाला वाटतं भगवंताना आपल्या कामी यावं, आपल्या संकटात धावून यावं, तर तुम्हाला काय करायचं, अंतकरणापासून देवाची भक्ती, हातानं टाळी मुखानं नामचिंतन. खरं संकीर्तन काय असतं बोलू नका. खरं संकीर्तन काय असतं, हातानं टाळी मुखानं नामचिंतन, ते खरं संकीर्तन असतं. म्हणून सगळ्यांनी टाळी वाजून भजन गायलं पाहिजे. तुमचे वीस मिनिटं आहेत, मी वीस मिनिटं भरेल, काळजी करू नका. हो, पण पासून भजन गायचंय. पुरुष मंडळींनी माझ्या माग म्हणा बरं, महिला माता तुम्ही काय नका बोलू. पुरुष मंडळ तू राधे राधे बोलिना, त्यासने असा अंदाज लागले महाराज तुमले उदळ दिली निंदी बिल्यान फुगलाय पेक्षा अवघडी बा. बोलना तू राधे राधे बोलना. ए अरे शिट्ट्या मारा फळा मारा. जनमान मोलना तू राधे राधे बोलना. वा वा जोरात उद्या माया हो. मिलेंगे सा बजेगी जनमान मोलना तू राधे राधे बोलना. एक नाही ते उनोगच का आवाजच नाही उद्या आणि माणसे बाईच ना तरी थोडाफार आवाज निघणार. म्हणजे आठ त्या बहिणीशी ती सिद्ध करते ना बुवा, पुन्हा कर माझे आवाज निघू देत नाही बाहेर बी निघू देणार नाही. चांगले तुम्ही म्हणाय पाय होतं बहिणीचं, तुम्ही बसेल बाया कमीत कमी कमीत कमी बोलू नका, कमीत कमी पाचशे बाया जास्त आहेत म्हणजे हजार ना पुढे हिशोबे, पण मी फक्त पाचशे बाया सांग ना तुमले. तुम्हाला पाचशे बाईसना आवाज कितला यायला पाहिजे होता. जर तुम्हाला डिकराना चुलत भावना फुई भावना माम भावना जर लगीन राही ना बहिणीवर पंधराच बाया अख्खा गावाला झोपू देते नाही तुम्ही. आणि तुम्हाला गाणं काय बुवा असं उगी जनाबाईना लिखेल नाही का मीराबाईना लिखेल नाही, काय अख्खा गावाला झोपू देते नाही बहिणीवर. तुम्हाला आवाज कितला यायला पाहिजे होता. हा बरं त्या गाणं काही जनाबाईना लिखेल नाही का मीराबाईना लिखेल नाही, बरोबर आहे की नाही? तुम्हाला गाणं बी तसाच मी मागला कीर्तन मा बी सांगितलं होतं, त्यामुळे वेळ खर्च करणार नाही, फक्त इशारा देत मी पुढे मला वेगळं सांगणार शे. हा तुम्हाला गाणं बी त्याच ना, ते का जनाबाईना लिखेले का मीराबाईना लिखेले, कोणता गाणं राहता तुम्हाला? ए कोणी टाकी अंगण माखा तुला गाय दे तुम खाटले ते टाके राखेल टाकी घे कोणी टाकी अंगण माखा म्हणाल बी आहे काय करू नये बहिणीवर, बरोबर आहे की नाही? ते बोलू नका ना तुम्ही रे. गाणं कोणतं आहे तुम्हाला? वांग मा वांग डबल वांगन कोणती मारी येवन लेऊ पटळ टांग. आगो आगो कोण पडी व बेमार डॉक्टर देखणे कुवार. तुम्हाला त्या गाणं सुद्धा म्हणतो अख्खी रात म्हणतो फिरीन एक गाणं येऊ द्या मी डबल.
गणच गाणं येतच मला तुमना. त्या गाणं काही जनाबाईना लिखेल नाही का मीराबाईना, त्या म्हणू नका असं पण म्हणणार नाही, ती आपली परंपरा आहे, ती बी ठिकाणी ठेवा. त्या गाणं जितला जोर मग म्हणतेस ना बहिणी म्हण, तिथलंच जोर मग आले भजन बी म्हणत जा, बरोबर आहे का नाही? एक बहीण हरिपाठ मा नाचान सांगा बापू बाबा नाही म्हणे महाराज मी नाही नाचवा म्हणता का बा, तरी म्हण सासरा उभाशे म्हणे हरिपाठ मा. आणि नेमकंच आडत ना रातले चालना भूमी लग्न होतं ते, मला पत्रिका आली होती आडत ना बँड माशी नाचे मन माय सासरा ना बिचारते ना बिल्ल मोठा गाल करून हरिपाठ मा नाचत नाही म्हणता आई बहीण ते. आणि आठे सुद्धा मर्यादानं उल्लंघन करतच बरं तुम्ही. हा मी प्रत्येक वेळेस सांगत, अपेक्षा ठेवायची असेल ना सुनबाईने मन सोडे नेम मारावायला पाहिजे हो. आता काय काय ठिकाणी काय काय लोक सुशिक्षित म्हणतात स्वतःले बापू बाबा, इथलं उलट करले ना लोकेशनी, सुनबाई नाचच नाही सासरा वाईना टाकतात वाहनात सुरूत ना हा यमन बातकुल काय सुनबाई नाचत वायना टाकत. आता गणज उलगेल वावरे तेवढं बरं आहे, पुन्हा कापड नामा कोणी नाही शकत तसा. हा भजन गायचं माया हो. काय काय लोक सांगतात महाराज तुम्ही देवाचं भजन गायला सांगतात, देवानं आम्हाला काय दिलं? काय काय म्हणता आमनं नुकसान होई की आमनं असं होई की आमनं तसं होई की. अरे देवानं काय दिलं त्याच्यापेक्षा देवानं काय नाही दिलं, देवानं काय दिलं म्हणण्यापेक्षा देवानं काय नाही दिलं हा विचार करा ना. अरे एवढी चांगली शरीर संपत्ती दिली, याच्यातून जर का या शरीरातलं एखादं पार्ट कमी दिलं ना तरी सुद्धा जीवनाची काय फजिती होते एका मिनिटात सांगतो, लक्षपूर्वक ऐका. हो नुसतं ऐकायला जर कमी होणार ना, भगवानने जर कधी ती चॉबी मैडी दिली ना कानसनी तरी काय फजिती होत बापू बाबा. ऐकायला नका येऊ द्या. एक मेंढपाळ मेंढ्या चारत होता. हो मेंढपाळ मेंढ्या चारत होता, गोड जेवण केलं होतं, मेंढ्या सुटल्या हो भाऊ झाडकाल झोपी घ्या डोळ्या लाग्यात गोड खायला मुळे मेंढ्या कत्या घ्यात काय याल काय सुधारणं नाही, झोप नाही उठणार देखत नाही, मेंढ्या काय दिसतीत नाही. आजूबाजूला बघितलं मेंढ्या दिसत नाही, मेंढ्या दिसत नाही. समोर एक शेतकरी आव ताकत होता, त्या शेतकरीकडे गेला, म्हणले शेतकरी दादा माय मेंढ्या दिसल्या का? नेमका शेतकरी बी बहिरा होता, मेंढपाळ बी बहिरा, शेतकरी बी बहिरा. हाव म्हणे शेतकरी दादा माया मेंढ्या बघितल्या का? शेतकरी आव ताकली राहता त्यांना ध्यानच नाही, पण शेतकरी हात माना चाबूक होता. ते पुराणाले कैकले, हा तो चाप का असा मारे का, मांगे हात जाय आणि मग पुढे बैलेशले मारे, मांगे हात जाय आणि पुढे बैलेशले मारे. अहो बैऱ्याला असं वाटणं मला नक्की शेतकरी हाताने दिशा देखाड राहणार. नेमकाच तो मेंढपाळ तिकडे गेला. हो तिकडे गेला तरी त्याला मेंढ्या सापडण्यात. आता मनमा विचारू ना शेतकरीने दिशा दाखाडी म्हणीशी मेंढ्या सापडण्यात, म्हणजे आपले शेतकरी जर दिशा देखाडताना ते मेंढ्या सापडत्यात नाही, मग शेतकरीला काहीतरी बक्षीस द्यायला पाहिजे. पण बक्षीस आणि दान देताना माणूस चांगलं देत नाही. एक मेंढीना पाय मोडेल होता, म्हणे हाय मेंढी दान कर देत म्हणे आपण शेतकरी. शेतकरी जवळ आला मेंढपाळ, म्हणे शेतकरी दादा तुमच्यामुळे मेंढ्या घावल्या, एक मेंढी बक्षीस. शेतकरी देख यांकडे म्हणे का रे मी मन मन आव टाकली राहून तू सांग ना तू मेंढी ना पाय मी मोडा.
हाव म्हणे मेंढी बक्षीस. तो म्हणे मी तून मेंढी ना पाय मोडेल नाही, दोन्हीच ना दांगडो. एक गोडे स्वारी राहता त्याने देखा म्हणे का रे काय झालं? मेंढपाळ म्हणतो मी झोपलो होतो, माझ्या लक्ष नाही म्हणले मेंढ्या कोणाका गेल्या. शेतकरी दादांना दिशा दाखवली, या दादामुळे मेंढ्या घावल्या म्हणून शेतकरीला मेंढी बक्षीस. मेंढी शेतकरी म्हणे मी मन नाव टाकली राही नाव भाऊ सांगणार मन मेंढी ना पाय तू मोडा. घोडेस्वार म्हणे का रे म्हणा इकत ना घोडा तुम्ही चोरी ना म्हणा ना तो बी बैरा. तिन्हीच ना दांगडो. अहो म्हणे म्हणे मेंढी यानामुळे मेंढ्या सापडण्यात मेंढी बक्षीस. शेतकरी म्हणे मन मन आव टाकले राहणो आव सांगणार मेंढी ना पाय तू मोडा. घोडेस्वार म्हणे म्हणा इकत ना घोडा या दोन्ही चोरी ना म्हणा ना तिन्हीच ना दांगडून तिन्ही बैरा. जोरात दांगडो चालू. या म्हणे आपला न्याय कोण करी म्हणे चला गावमा पोलीस पाटील कडे. आणि पहिले पोलीस पाटील न्याय करे. आणि तवय पोलीस पाटील न्याय करे तवच ना असं होतं ना एक एक म्हातारा दोन दोन लग्न करे तवय पोरी भेटी बी जायत बा. हा तवय परिस्थिती अशी होती का पोरी जास्त आणि पोरे कमी होतात, पोरी जास्त आणि पोरे कमी होतात. मनीषीने एक एक म्हातारा दोन दोन लग्न करे. आते आते पस्तीस पस्तीस नव्हे चालणार तरी पोरी भेटी राहणार नाही. आते नाही हिशोब धरायला चालणार नाही. पोलीस पाटीलच्या दोन बायका, दोघं बायकांच्या सोबत भांडण झालेलं, दोघं बायकांना घराच्या बाहेर काढून दिलेलं, दरवाजा बंद करून पाटील घरात बसलेला. या दो तिन्ही जण घ्या दरवाजा ठोका. पोलीस पाटील बाहेर उन्हात वट्टावर म्हणे काय रे? मेंढपाळ म्हणतो माया मेंढ्या हरवल्या, शेतकरी दादानं दिशा दाखवली याच्यामुळे मेंढ्या घावल्या, मेंढी बक्षीस. शेतकरी म्हणे मी मन मनाव टाकली राहिनो आव भाऊ सांगणार ना मन मेंढी ना पाय तू मोडा. घोडेस्वार म्हणे म्हणा इकत ना घोडा या दोन्ही चोरी ना म्हण राहणार. पोलीस पाटील म्हणे तुम्ही तीन नाही रे अख्खा कापड बिला येऊन तरी तिसले घर माले यावं कारण तो बी बैरा. नुसतं ऐकायला कमी येतं, नुसतं ऐकायला कमी येतं तरी एवढी फजिती येतात. मग देवानं आपल्याला काय कमी केलंय? एवढा चांगला नरदेह दिलाय नाही का, एवढं चांगलं शरीर संपत्ती दिली आहे, मग देवाचा आपण देणे लागतो. म्हणून काय करायचं? अंतकरणापासून देवाची भक्ती करायची.